हाय, नमस्कार. आज आपण अतिशय पौष्टिक अशी भाजी बघायची, मूल्याची भाजी. आपल्या मराठीमध्ये मुळा म्हणतात, हिंदीमध्ये मुली म्हणतात, इंग्लिशमध्ये रेडिश म्हणतात. अशी ही भाजी आहे, मूल्याची भाजी. आपण कधी पण असं मुलांसमोर वगैरे असं आपण म्हणतो ना, मूल्याची भाजी, ई बापरे, पण खरोखरच ती इतकी पौष्टिक आहे की काही विचारू नका. अगदी म्हणजे तुम्हाला पचायला तर अगदीच खूप छान. पचनाचं म्हणजे आपले काय पोटाचं प्रॉब्लेम असेल ना तर त्याच्यासाठी खूप चांगली आहे. आता मुळा घेतला आणि तो स्वच्छ धुवून हे मागचे मुळे जे असतात सफेद कलरचे ते आपण किसायचे. बारीक चिरायला खूप त्रास होतो, त्यापेक्षा किसून घ्यायचे. ते किसले की आपले पुढची पानं वगैरे असतात ना ती छान बारीक चिरून घ्यायची, स्वच्छ धुवून चिरून घ्यायची. मुळ्याच्या भाजी म्हणजे सी विटामिन असतं, पोटॅशियम असतं, म्हणजे भरपूर ती काही काही भाज्या आपल्या इतक्या म्हणजे मेथी घ्या, मुळा घ्या, शेवग्याची भाजी घ्या, खरंच हे पूर्वी खायचे मुलं आता अजिबात खात नाही. पण अशा पद्धतीने तुम्ही बनवाल ना तर अगदी ना जास्त नाही पण थोडीशी तरी नक्कीच खातील मुलं आणि हळूहळू त्यांना मग ती सवय लागेल. छान अशी बारीक चिरून घ्यायची. याच्यात फायबर भरपूर असतात, त्यामुळे ह्या भाज्या आता ट्राय करा मुलांनी, कारण ह्या सगळ्या संपल्यात. फक्त आता राहिलंय काय, मटार, पनीर राहिलं गेलं तर ते थोडेसे सोयाबीन, त्याचं मग चाप बनवा, हे बनवा, ते बनवा, असं ते म्हणजे भाज्या ह्याच मूग, मटकी, चणे हे सगळे गायब झालेत. आता अजून कोकणामध्ये आमच्याकडे अजून वाल आहेत तेवढे, त्याची भाजी अजून चालू आहे. ती पण मुलं काही काही मुलं अजिबात खायला मागत नाहीत. तर ह्या सगळ्या भाज्या आता संपत आल्यात. पण आता हळूहळू जर याचं महत्त्व जर मुलांना कळायला लागलं तर नक्कीच ही भाजी थोडी का होईना पण खातील मुलं. आणि अशा पद्धतीने बनवा, तुम्हाला त्याचा उग्र वास येतो मुळ्याचा वगैरे, तर थोडीशी आता आपण हे कापून घेतलं, हा मुळा किसून घेतला तर थोडंसं त्याच्यावर मीठ घालायचं आणि अगदी हलकी हलकी दाबून घ्यायची, म्हणजे त्याचा थोडासा उग्र वास निघून जातो. मग नंतर तुम्हाला ती भाजी अगदी न बघता पुढ्यात दिली ना तर तुम्हाला कळणारही नाही की मुळ्याची भाजी आहे. थोडं खायला हवे, पौष्टिक आपल्या पोटात गेलं पाहिजे. थोडंसं मीठ टाकलं मी. आता आपण थोडी छान हलकी हलकी दाबायची आणि तुम्हाला अजिबात उग्रपणा चालत नसेल तर छान दाबा.
थोडी दाबली, थोडी कडक असतात त्याची दांड्या वगैरे थोड्या कडक असतात. मुळा खूप अगदी नरम असतो मागचा, पुढे पानं वगैरे जरा कडक असतात, तर त्यामुळे ती जराशी अशी दाबून घेतलीत ना तर शिजायला पण अशी हे होऊन जाईल. आणि तुम्हाला तो वास आवडत नाही आहे हे मुळ्याचा वगैरे, म्हणून थोडंसं असं दाबून घेतलं तर तुम्हाला छान. नाही मग अशीच बनवली तरी हरकत नाही, पण ती तडतडीत तुम्ही खाऊ शकणार, म्हणजे मुलं तरी नाही खाणार, आपल्याला चालते. आपल्याला म्हणजे आमच्या पिढीच्या लोकांना. आता पुढे हे सगळ्या सांगते काय भाज्या सगळ्या बंद आहेत, तरी आता चला आता मीडियावर ह्या यूट्यूबवरती बघून बघून ते शेंगा खायला लागल्यात, शेवग्याची भाजी खायला लागलेत. म्हणजे आता जर तुम्ही शेवग्याची भाजी तर किती कडक असते, त्याची पानं शिजता शिजत नाहीत, जर ती तुम्ही खात असाल ना तर मूल्याची भाजी तुम्ही अगदी इझी खाल. ह्याच्यामध्ये ना छान कॉर्न उकडायचे, ते घालायचे, मस्त अगदी वाटणारच नाही तुम्हाला मूल्याची भाजी आहे. मस्त भाकरीसोबत इतकी छान लागते, करून बघा. आता आपण कढई तापत ठेवली, तेल घालूया त्याच्यात. जेवढी आपली मुळ्याची क्वांटिटी असेल तसं तेल घाला. छान लसूण कुटून घ्यायचा, मस्त मिरची कापून टाकायची. तिखट असेल ना, तिखट तिखट झाली ना तर अजूनच मस्त. अशी मिरची लसूण घालायचा तेलात. हे थोडंसं परतलं की कांदा घालायचा. छान कांदा घाला व्यवस्थित, ओलं खोबरं किसून घाला. ह्या सगळ्यांनी कशी त्याला मस्त अशी टेस्ट येणार आणि मग तुम्हाला ती मूल्याची भाजी आवडणार. करून बघा नक्की, तुम्हाला आवडेल. शिवाय पौष्टिक आहे, पौष्टिक म्हणून खा. आता मुलं खूप पौष्टिककडे लक्ष देत आहेत ना, मग पौष्टिक म्हणून हीही भाजी करून बघा आणि खाऊन बघा. हे असं थोडं पाणी काढा, तुम्हाला नाही आवडत असेल तर. एकदा अशी करून बघा, नंतर तुम्ही पाणीही काढणार नाही, असंच खाल. असा मस्त मुळा ह्या अलिबाग साईडला ना असा शेतातून मुळा काढून ताजा ताजा इतकी छान कोशिंबीर बनवतात, अगदी मस्त. माझ्या मैत्रिणीच्या गावी गेलो होतो आम्ही, अशी शेतातून आम्हीच स्वतः आणले ती मुळे आणि मग तिने छान तिच्या जावेने छान अशी कोशिंबीर बनवली. अरे वा वा वा, इतकं मस्त खायला. तुम्ही मुळ्याची कोशिंबीर खरंच करून बघा. आपण दाखवूया हवी तर एकदा. आता कांदा घातला, छान कांदा परतवा.
आता आपला कांदा थोडा लाल होत आलाय. आता आपण मुळा कापलेला, थोडा मीठ टाकून पिळलेला असा तो मुळ्याची भाजी कांद्यावरती टाकायची. एकदा तुम्ही करून बघा, खरंच खूप छान लागेल. मस्त होते, अगदी मऊसूत छान अशी मूल्याची भाजी आणि पचनासाठी खूप चांगली आहे हो. पचनाला ही भाजी खूप चांगली आहे. त्यांना रक्तदाब आहे त्यांच्यासाठी खूप चांगली आहे, हृदयासाठी खूप चांगली आहे. इंग्लिशमध्ये रेडिश म्हणतात तिला. आणि हे असे मस्त उकडलेले, अगदी मी कमी टाकले, तुम्हाला भरपूर टाकायचे असतील तर टाका. म्हणजे तुम्हाला मूल्याची भाजी खायला अशी जमत नसेल तर तुम्ही त्याच्यावरती भरपूरसे असे मक्याचे दाणे टाका, मग तुम्हाला ती वेगळी चव लागेल आणि ती भाजी तुमच्या पोटात जाईल. असे मस्त भरपूरसे घालायचे. छान डाळ, चण्याची डाळ घालून सुद्धा मूल्याची भाजी बनवतात, तीही आपण एकदा बघू. तुम्हाला जर ही करून आवडली तर आपण तीही बघू. ओलं खोबरं टाकलं छान मस्तपैकी वरती. तुम्हाला जितकं हवंय अजून त्याच्यात चालत असेल खोबरं तरी घालू शकता. आणि असं मस्त वरतून मीठ घाला, छान झाकण ठेवा, चांगले दणकून वाफ येऊ द्या मस्तपैकी, भाजी अगदी नरम पडू द्या. आणि भिडाची कढई वगैरे असेल ना, किंवा घ्या मुद्दाम भिडाची कढई, त्याच्यामध्ये कुठल्याही भाज्या बनवा भिडाच्या कढयांमध्ये. ते नॉनस्टिक वगैरे हे सगळं आता आपण करतो त्याचा वापर, पण त्याचा वापर अगदी चुकीचा आहे. पण शक्यतो भिडाच्या कढया घ्या, त्याच्यात भाज्या बनवा. ही बघा अशी छान वाफवली आपली भाजी आणि मूल्याची भाजी तयार. व्हिडिओ कशी वाटली, भाजी कशी वाटली, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आज न होता सुनेचा बर्थडे. आता आमच्याकडे कसं डिसेंबर महिना म्हणजे 4 तारखेला ह्यांच्या मुलांच्या लग्नाची ॲनिव्हर्सरी असते म्हणून केक कापला जातो. 7 तारखेला माझा बर्थडे असतो म्हणून केक कापला जातो. 8 तारखेला माझ्या नातीचा बर्थडे असतो. यावेळेला आम्ही तिकडे गेलो होतो त्यामुळे त्याचाही बर्थडेचा केक आला. आणि 15 तारखेला लगेच माझ्या सुनेचा बड्डे असतो. मग आता केक काय कापायचा म्हणून म्हणाली मला केक नाही कापायचा, आता केक अजून फ्रीजमध्ये पडला आहे. तर तिला मोदक खायची इच्छा झाली होती. तर आम्ही म्हटलं आता काय करायचं, मग मोदक केले आणि मग ती कामावरून यायच्या आधी देवाला नैवेद्य दाखवून घेतला आणि तोच ताट दोन दिवे लावून लाईट वगैरे आम्ही घालवलेली ती ह्याच्या वेळेला.
नाही, कैसे नाही हो, कैसे नाही हो. नाही म्हटलं ही ड्रेस काढेल ना म्हणून.
आणि मग तिचा असा मोदक
हा.
शिव शिव.
ठेवून असा बड्डे केला आरती करून.
मोदक.
काहीतरी वेगळं, आता नेहमी नेहमी केक काय कापायचा, असं आम्ही तिला थोडंसं सरप्राईज दिलं.
हॅपी बर्थडे ना सोनू. आता बंद करायचं, लाईट लावायचा सोनू.
आणि हा तिचा कार्टून चालू आहे, हॅपी बर्थडे <laughs> म्हणून नाचतोय आहे. <laughs>
घे नुसता हात.
हा आला.
हा शिव, शिव भरव ना मम्माला.
हा.
तू खा, बर भरव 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 भरव.
त्याला बरोबर, त्याला बरोबर त्यांनी पावडर बिवडर लावून आला मग.
ये ना, तू पावडर लावलास तर ये इकडे.
पहिला मम्मा भरवते, तो तर खा थोडासा.
अच्छा, मम्मा भरवते तर तू खा ना. असं काय करतो रे बाबू, असं आहे.
अरे पाडशील ते.
मम्माला भरव. अच्छा, मम्माला भरव.
हातातनं पाडशील ते सगळं असं उलट. सोनू पडेल सोनू.
कशी वाटली व्हिडिओ? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.